मार्गदर्शन करावं. परत एकदा विनंती आहे की आपण समोर येऊन बसलात तर बरं होईल. सर्व येऊन चेअर्स रिकामे आहेत, बसा यावर.
विलास भाऊ, ते सगळे उच्चासनावर बसले आहेत. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज आपले लोकप्रिय उमेदवार सुनील मेंढेजी यांना निवडून देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले maharashtra चे आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील मेंढेजी, आपले आमदार नरेंद्र भोंडेकरजी, परिणयभाऊ फुकेजी, विलासभाऊ काटेखायजी, या ठिकाणी उपस्थित मुनघाटेताई, नूतन कुरेसकर, विजय सावरबांधे, हरीश तलमले, प्रशांत भुते, देवराज बावनकर, मच्छिंद्र हटवार, तिलक वैद्य, विनोद भाऊ बागडे, हंसराजजी रामटेके, धनराजजी जीपकाटे, एकनाथ बावनकर, मुकेश बावनकर, तोमेश्वर पंचभाई, मोहन सुरकर, लोमेश वैद्य, विजय नांदुरकर, उल्हास हरडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्य मान्यवर आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, पवनीमध्ये आज आपण सर्व लोक सुनील मेंढे यांना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, एकोणीस तारखेला मतदान होणार आहे आणि नरेंद्रजींनी आत्ता जसं सांगितलं, ही काही ग्रामपंचायतची, नगरपंचायतची किंवा जिल्हा परिषदेची, विधानसभेची निवडणूक नाही आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाचा नेता आपण निवडणार आहोत. या निवडणुकीमध्ये पुढचे पाच वर्ष आपलं भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हाती द्यायचं याचा निर्णय आपण करणार आहोत. आणि म्हणून ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये केवळ दोन पर्याय आहेत.
एकीकडे आपले नेते विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वात एनडीएचं गठबंधन आहे. maharashtra मध्ये मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची शिवसेना, अजितदादा पवारांची राष्ट्रवादी, रामदास आठवलेजींची त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष, जोगेंद्र कवाडे सरांचा पिरिपा, राज ठाकरे आणि वेगवेगळे पक्ष हे मोदीजींसोबत या ठिकाणी एकत्रित आहेत. आणि दुसरीकडे काँग्रेस आहे, दुसरीकडे राहुल गांधी आहे. राहुल गांधीच्या नेतृत्वात या ठिकाणी पंचवीस सव्वीस पक्ष एकत्रित आले आहेत आणि त्यांनी इंडी आघाडी तयार केली आहे. त्यामुळे केवळ दोन पर्याय आहेत, एक मोदीजी आणि दुसरं राहुल गांधी. आपण कमळाची बटन दाबतो त्यावेळी मत हे जसं सुनील मेंढेंना मिळतं तसंच ते मत थेट नरेंद्र मोदींना मिळतं. पण आपण दुसरी कुठली बटन दाबली तर मत हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं राहुल गांधींना मिळतं. बंधू भगिनींनो, काय अवस्था आहे आपली? विकासाची गाडी आहे, विकासाची ट्रेन आहे. आपल्या विकासाच्या ट्रेनमध्ये मोदीजींचं इंजिन आहे. आपल्या विकासाच्या ट्रेनमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई हे सगळे मोठे मोठे डब्बे आहेत. आपल्या विकासाच्या ट्रेनमध्ये प्रत्येकाला बसायला जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी सगळ्यांना बसायला जागा आपल्या ट्रेनमध्ये आहे. आणि सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची ट्रेन गेले दहा वर्ष चालते आहे आणि पुढे देखील अत्यंत वेगाने जाणार आहे. पण तिकडच्या ट्रेनची परिस्थिती काय आहे? ही जी इंडिया आघाडी तयार झाली आहे याच्यामध्ये प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, अखिलेश यादव म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे. प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे, कोणीच डब्बा लावायला तयार नाही आहे. आता इंजिनमध्ये बसायची जागा किती लोकांना असते? फक्त ड्रायव्हरला. सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकतो का? नाही बसू शकत. त्यामुळे त्यांच्या विकासाच्या गाडीमध्ये फक्त इंजिन आहे आणि त्या इंजिनमध्ये फक्त त्यांचा परिवार बसू शकतो. उद्धवजींचा पोरगा बसू शकतो, सोनियाजींचा पोरगा बसू शकतो, शरद पवार साहेबांची मुलगी बसू शकते, पण त्याच्यामध्ये सामान्य माणूस बसू शकत नाही. आणि त्या इंजिनची अवस्था अशी आहे, एक इंजिन हे पूर्वेकडे ओढते दिल्लीकडे, तर दुसरं कलकत्त्याकडे ओढते, तिसरं गुजरातकडे ओढते, तर चौथं तमिळनाडूकडे ओढते. त्यामुळे त्यांची गाडी हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बोलतही नाही. अशा प्रकारची बंद पडलेली गाडी ही राहुल गांधीची आणि काँग्रेस पक्षाची आहे. आपण बघितलं असेल, परवा भंडाऱ्यामध्ये साकोलीमध्ये राहुल गांधी आले होते. काय भाषण केलं त्यांचं त्यांनाही माहिती नाही. ज्या उमेदवाराकरता आले त्याचं नावच माहीत नव्हतं, त्याचं नावही घेतलं नाही आणि त्याला मतदान करा असं शब्दाने देखील बोलले नाही. ही अवस्था त्यांची आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला आहे. दहा वर्षात गरीब कल्याणाचा अजेंडा मोदीजींनी चालवला. दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर आणण्याचा विक्रम हा नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला. बंधू भगिनींनो, जे जगाच्या पाठीवर कोणाला जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. या देशामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्की घरं मोदीजींनी दिलं आणि पुन्हा बारा कोटी लोकांना घरं आता या पाच वर्षामध्ये मोदीजी त्या ठिकाणी देणार आहेत. जवळजवळ पन्नास कोटी लोक असे होते ज्यांच्या घरात शौचालय देखील नव्हतं, त्यांच्या घरी शौचालय देण्याचं काम मोदीजींनी केलं. जवळपास पन्नास कोटी लोक अशी होती ज्यांच्या घरी आमच्या आया बहिणी चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्यांच्या घरी गॅस सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास साठ कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी येत नव्हतं, ज्यांच्या घरी माता भगिनींना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, अशा साठ कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये पोहोचवलं. पंचावन्न कोटी लोक असे आहेत की ज्या लोकांना मोदीजींनी या ठिकाणी मोफत उपचाराची व्यवस्था उभी करून दिली. देशामध्ये अडीच लाख त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हेल्थ सेंटर्स उघडून आणि त्या माध्यमातून पंचावन्न कोटी लोकांना मोफत ऑपरेशन, मोफत इलाज, मोफत दवाई अशी सगळी व्यवस्था केली. आणि आता पुन्हा निवडून आल्यानंतर सत्तर वर्षाच्या वरचे गरीब असो, मध्यमवर्गीय असो, कोणी असो, त्यांना सगळ्या प्रकारचे उपचार हे मोफत देण्याचा निर्णय हा मोदीजींनी या ठिकाणी घेतला. आपण पाहू शकतो आमचे जे घरचे बुजुर्ग आहेत, सिनियर सिटीजन आहेत, यांच्याकरता वयोश्री नावाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या योजनेमध्ये हे जे बुजुर्ग आहेत, कोणाला कानाने कमी ऐकू येतं तर त्याला कानाची मशीन, चष्म्याची गरज आहे तर चष्मा, कोणाला कवळी लागते त्याला कवळी, कोणाला छडी लागते चालायला तर छडी, कोणाला त्या ठिकाणी कमोड लागतो तर कमोड. जे आमचे वयस्कर लोक आहेत या सगळ्या गोष्टी त्यांना मोफत देण्याची योजना ही मोदीजींनी आणली. आमचे जे दिव्यांग आहेत, ज्यांना चालताही येत नव्हतं, त्यांच्याकरता अतिशय चांगल्या दर्जाचे प्रोस्थेटिक पाय आणि प्रोस्थेटिक हात तयार केले. कालपर्यंत जो व्यक्ती चालू शकत नव्हता तो पाय लावल्यानंतर मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवू चालू करून मोटरसायकल चालवू शकतो, अशा प्रकारचा पाय हा त्याला मोदीजींनी आज मोफत लावून दिला. लाखो लाखो लोक असे आहेत की जे अशा प्रकारचे पाय आणि हात आज या ठिकाणी वापरतायत. आमच्या माता भगिनींकरता मोदीजींनी सांगितलं, देशामध्ये माता भगिनी जर आमच्या अर्थव्यवस्थेत येतील आणि मानव संसाधन बनतील तरच देश प्रगतीकडे जाऊ शकतो. पंच्याऐंशी लाख बचत गट तयार करून आठ लाख कोटी रुपये हे मोदीजींनी त्या बचत गटांकरता दिले. आणि माता भगिनींनो, मोदीजींनी आता सांगितलं की बचत गटाचं सक्षमीकरण तर करणारच, पण बचत गट जे प्रॉडक्ट तयार करतात सर्व रेल्वे स्टेशनवर, सर्व बस स्टेशनवर, सर्व सरकारी जागांमध्ये कंपल्सरी त्या ठिकाणी महिला बचत गटाचे प्रॉडक्ट विकण्याकरता जागा उपलब्ध करून देऊन आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हाताला काम देण्यात येणार आहे. आमच्या युवांकरता मोदीजींनी मुद्रासारखी योजना आणली. मोदीजींनी दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं आणि बिना गॅरंटरचं देण्याचा निर्णय केला. पूर्वी बँकेत गेलं तर विचारायचे, तुमच्याकडे तारण द्यायला घर, जमीन, जुमला आहे का, किंवा तुमचा कोणी सरकारी अधिकारी नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी द्या तर तुम्हाला आम्ही कर्ज देऊ. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो, दहा लाखाचं कर्ज यांना बिना गॅरंटीचं द्या. आपल्याला आश्चर्य वाटेल, पन्नास कोटीपेक्षा जास्त लोन, पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना लोन हे मुद्राच्या अंतर्गत मिळालं आणि यामध्ये साठ टक्के माता भगिनी आहेत की ज्यांना मुद्राचं लोन मिळालं आणि ते आपल्या पायावर उभे राहिले. आणि आता मोदीजींनी सांगितलं तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर आता दहा लाख नाही, आता वीस लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं, बिना गॅरंटीचं आणि अतिशय कमी इंटरेस्टवर हे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
त्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली. आमचा आदिवासी समाज असेल, चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. आमच्या ओबीसी समाजामध्ये आमचे बारा बलुतेदार आहेत, त्यांच्याकरता तीस हजार कोटी रुपयाची योजना आणली आणि त्या माध्यमातून त्यांना सक्षम करून आज या ठिकाणी समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींनी केला. आज आपण पाहू शकतो, स्वातंत्र्यानंतर मोदीजींचं मंत्रिमंडळ पहिलं असं मंत्रिमंडळ आहे ज्या मंत्रिमंडळात साठ टक्के साठ टक्के मंत्री हे ओबीसी, एससी आणि एसटी आहेत. हे देशाच्या इतिहासात कधी झालं नव्हतं. सगळ्या वंचितांना सोबत घेऊन देश चालवण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आज मोदीजींनी आमच्या ओबीसी समाजाकरता त्या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी आयोग तयार केला आणि पहिल्यांदा ओबीसी समाजाला संवैधानिक आरक्षण हे मोदीजींच्या माध्यमातून मिळालं. आज आमच्या ओबीसी समाजाला मेडिकलमध्ये आरक्षण नव्हतं, सत्तावीस टक्क्याचं आरक्षण मेडिकलमधलं हे गेले पन्नास वर्ष ओबीसी समाज मागत होता, पण ओबीसी समाजाच्या मुलांना डॉक्टर होण्याकरता आरक्षण नव्हतं. मोदीजींनी सांगितलं चालणार नाही आणि मेडिकलमध्ये सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण इतक्या वर्षानंतर मोदीजींनी या ठिकाणी दिलं. आज समाजाच्या सगळ्या तबक्यांना मदत करण्याचं काम, स्टँडअप सारखी योजना आणली आणि मोदीजींनी देशभरातल्या बँकांना सांगितलं, तुमच्या प्रत्येक ब्रँच म्हणून प्रत्येक ब्रँचमधून दलित समाजाच्या तरुणांना लोन मिळालं नाही तर तुमचा लायसन्स रद्द करण्यात येईल. प्रत्येक ब्रँचला कंपल्सरी अनुसूचित जातीच्या मुलांना लोन द्यावं लागतं आणि त्यामुळे आज अनुसूचित जातीतूनही मोठ्या प्रमाणात उद्योजक तयार होत आहेत. आपण पाहू शकतो, देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती, मोदीजींनी ती पाचव्या क्रमांकावर आणली. आज भारत जगातील सर्वात वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था आहे आणि मोदीजींनी सांगितलंय, तिसऱ्यांदा मला निवडून द्याल तर मी जगातली तिसरी सगळ्यात मजबूत अर्थव्यवस्था ही या ठिकाणी आपली तयार करणार आहे. आणि बंधू भगिनींनो, अर्थव्यवस्था मजबूत होते म्हणजे काय होतं? अनेक लोक विचारतात म्हणजे काय? अर्थव्यवस्था जेव्हा मजबूत होते तेव्हा संधी तयार होते, अर्थव्यवस्था मजबूत होते रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था मजबूत होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था मजबूत होते इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होतं, अर्थव्यवस्था मजबूत होते देश सुरक्षित होतो, अर्थव्यवस्था मजबूत होते लोककल्याणकारी योजना तयार होतात, अर्थव्यवस्था मजबूत होते तर देशाच्या तिजोरीमध्ये गरिबाची सेवा करण्याकरता पैसा त्या ठिकाणी जमा होतो. मोदीजींनी आपली अर्थव्यवस्था या ठिकाणी मजबूत करून दाखवली. आज आपण पाहू शकतो, आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वात मोदीजींच्या आशीर्वादानं या देशामध्ये झालेलं रस्त्यांचं जाळं आपण पाहतो. आज आपण पवनीला यायला निघालो तर सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड आपल्याला पाहायला मिळतात. इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं दोन हजार तेरा साली, तेव्हा वर्षाला एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर, रस्ते असतील, त्याच्यानंतर रेल्वे असेल, पूल असतील, या सगळ्यावर वर्षाला एक लाख कोटी रुपये खर्च करायचे. मोदीजींच्या काळामध्ये तेरा लाख कोटी रुपये वर्षाला, म्हणजे तेरा पट जास्त पैसा हा रस्त्यांवर, पिण्याच्या पाण्यावर, पुलांवर, रेल्वेवर हा या ठिकाणी खर्च होतो. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज एक प्रकारे मोदीजींनी मोठं परिवर्तन केलं आहे. मोदीजींच्याच नेतृत्वात महाराष्ट्रातलं आपलं महायुतीचं सरकार देखील आज मोठ्या प्रमाणात काम करताय. आपल्याला कल्पना आहे, आपल्या सरकारने या ठिकाणी आमच्या धान उत्पादक शेतकऱ्याला वीस हजार रुपये हेक्टरी बोनस दिला आणि आता येत्या काळामध्ये सौर कृषी वाहिनीची योजना आपण आणतो आणि ही योजना पुढच्या दोन ते तीन वर्षात पूर्ण झाल्यानंतर अनंत काळाकरता आपल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज ही देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि एवढंच नाही, एक मी सांगायचं विसरलो, मोदीजींनी अजून एक चांगली योजना आणली आहे. ती योजना आहे प्रधानमंत्री सूर्य घर योजना. एक कोटी लोकांनी रजिस्ट्रेशन देखील करून टाकलाय. या योजनेमध्ये जे लोक रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांच्या घरावर सोलर लावण्यात येणार आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून. तीनशे युनिट पर्यंत वीज त्यांना मोफत आहे, एक पैसा देखील त्यांना विजेचं बिल लागणार नाही. प्रत्येक गरीबाला मोफत वीज देण्याकरता प्रधानमंत्री महोदयांनी ही योजना आणलेली आहे. त्यामुळे जनकल्याणकारी काम करणारी ही महायुती आहे, जनकल्याणकारी काम करणारे आपले पंतप्रधान आहे. एक मजबूत देश माननीय प्रधानमंत्री महोदयांनी तयार केला आहे आणि म्हणून अशा प्रधानमंत्र्यांच्या पाठीशी उभं राहण्याकरता मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. आपलं मत हे अत्यंत महत्वाचं आहे. जर आपल्याला मोदीजी प्रधानमंत्री हवे असतील तर एकोणीस तारखेला सकाळी उठून आपल्या सुनील मेंढेंच्या नावासमोर कमळाचं बटन दाबा. तुम्ही कमळाचं बटन दाबलं की वोट मिळेल मोदीजींना आणि शॉक लागेल काँग्रेस पक्षाला. त्याच्यामुळे मोदीजींना वोट देण्याकरता आणि सुनील मेंढेंना निवडून देण्याकरता एकोणीस तारखेला आपण कमळाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो. मला नागपूरला सभा असल्यामुळे मी या ठिकाणून जाणार आहे, पण बावनकुळे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचं भाषण देखील या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद, धन्यवाद फडणवीस साहेब. यानंतर बावनकुळे साहेब, मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपलं या ठिकाणी मार्गदर्शन.